शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी आदित्य साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कोण आला रे, कोण आला, अरे कोण आला रे, कोण आला? आदित्य साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे शिवसेना, अरे उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आदित्य साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी साईनाथ दुर्गे साहेब यांचं पण आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं.
खोटे नाटे सारे मुखवटे फाडून दाखवतो सत्य.
अरे आवाज कुणाचा?
खोटे नाटे सारे मुखवटे.
महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व आणि महाविकास आघाडीचे प्रणेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे काँग्रेसचे प्रमुख नेते नानाजी पटोले, बाळासाहेब थोरात, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली आहे. आणि आज या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की आदित्य साहेब या ठिकाणी व्यासपीठावर येत आहेत, कृपया सर्वांनी बाजूला व्हा. आदित्य साहेबांचं मार्गदर्शन तुमच्या आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. अरे शिवसेना, माझ्या बरोबर जोरात आवाज येत. अरे आवाज कुणाचा? अरे जिंदाबाद जिंदाबाद. या ठिकाणी साईबाबा मंदिरामध्ये आदित्य साहेब साईबाबांचं दर्शन घेत आहेत.
खोटे नाटे सारे मुखवटे फाडून दाखवतो सत्य.
साईडला साईडला पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, साहेबांचं भाषण ज्या वेळेला सुरू होईल त्यावेळेला त्या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करू नये. साहेबांचं भाषण सुरू झाल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करू नका, ही विनंती आहे. अरे आवाज कुणाचा? अरे शिवसेना. सर्वांना विनंती आहे, स्टेजवरती गर्दी करू नका, स्टेजवरती गर्दी नका, साहेबांना फ्री ठेवा. या ठिकाणी दक्षिण मध्य मुंबईचे लोकप्रिय उमेदवार अनिल भाऊ देसाई या ठिकाणी उपस्थित आहेत, श्रद्धाताई जाधव आहेत, त्याचप्रमाणे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी अनिल भाऊ देसाई यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आवाज कुणाचा? कोण आला रे, कोण आला?
मुंबईच्या दक्षिण मध्य मुंबई लोकसभा क्षेत्रातील वडाळा या विधानसभा क्षेत्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक बंधू भगिनीनो, आज या वडाळा विधानसभा क्षेत्रातील शाखा भेटीच्या निमित्तानं शिवसेनेचे युवा नेते, युवा सेना प्रमुख, महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय आदित्यजी ठाकरे इथे उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत व्यासपीठावर सर्व या क्षेत्रातील, विधानसभा क्षेत्रातील, लोकसभा क्षेत्रातील घटक पक्षांचे, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक बंधू भगिनीनो, लोकसभेची निवडणूक झपाट्यानं जवळ येते. 20 मे रोजी मुंबईमध्ये निवडणूक होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी यांनी शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि आदित्यजी ठाकरे यांच्या सूचनेनुसार मला या दक्षिण मध्य मुंबईची लोकसभेची उमेदवारी बहाल केली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आणि तेव्हापासून मी स्वतः आपल्या सगळ्यांच्या समवेत या सहाही मतदारसंघांमध्ये विधानसभेच्या फिरतोय, लोकांच्या भेटीगाठी घेतोय, आपण बैठका करतोय, वाड्या वस्त्यांमध्ये फिरतोय, सोसायटीजच्या लोकांची जाण करून घेतोय, त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत आणि त्यांना काय काय अपेक्षा होती आणि इथल्या ज्या लोकप्रतिनिधीला त्यांनी निवडून दिलं होतं त्यांच्याजवळून त्यांच्या अपेक्षा होत्या, त्यांनी वचनं दिली होती, त्यांनी आश्वासनं दिली होती, परंतु निवडणूक झाल्यानंतर दिल्लीत गेल्यानंतर त्यांनी या मतदाराकडे पाठ फिरवली, अक्षरशः मतदारांना उघडं पाडलं. आणि तेव्हापासून गेली 2 वर्ष, 2 वर्षांच्या अगोदर आपल्या सगळ्यांनी पाहिलं की शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे हे महाविकास आघाडीचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून करत असताना महाराष्ट्राला एका प्रगतीपथावर घेऊन गेले होते, घेऊन जात होते आणि एवढं सुरुवात झालीच होती आणि करोनासारख्या महामारीनं या महाराष्ट्राला ग्रासलं. महाराष्ट्र आणि मुंबई ही कशा रीतीने याची वाट लागेल अशा प्रकारचं कुठेतरी मनामध्ये विचार दिल्लीश्वरांचे होते की मुंबईचं काय होणार, महाराष्ट्राचं काय होणार. ICMR पासून वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून.